Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Nana, Appa, Aba, Atti, Atti.
एक जून आणि आमच्या आबांचा अमृत महोत्सव आणि आप्पा आणि नाना आणि दोन आत्तींचा सामूहिक वाढदिवस. आजचा दिवस खास आहे, कारण ही तारीख एक जूनची सरकारमान्य वाढदिवसाची गाथा खास आहे. साजरा होत आहे अमृत महोत्सव आबांचा, पंच्याहत्तराव्या वर्षी पदार्पण करणाऱ्या थोर व्यक्तिमत्वाचा. गावचं प्रेमळ आदर्श माणूस, सगळ्यांचं आदरस्थान आमचे आदरणीय आबा. शांत बोलणं, संयमी वर्तन, प्रत्येकात पाहतात माणुसकीचं धन. नाती जपणं, संवाद राखणं हेच त्यांच्या जगण्याचं अनमोल धन आहे. याच दिवशी वाढदिवस वडिलांचा, सावलीसारखा भक्कम आधार आमच्या पाठीचा. आणि हे आमचे सगळ्यात लहान चुलते नाना, एकदम प्रेमळ, हसतमुख आणि आम्हाला एकदम चांगलं समजून सांगणारे आदरणीय व्यक्तिमत्व, यांचा देखील आज वाढदिवस. आणि या दोन आमच्या आत्या, त्यांचाही आज वाढदिवस. आणि या दोन आत्ती आहेत या सोहळ्यात खास, त्यांचा रुबाब, त्यांची साथ देतो घराला अजून काहीसा भक्कम आधार. ही वाढदिवसाची मैफल नात्याने भरलेली, प्रेमानं सजलेली, जिव्हाळ्याने गुंफलेली, एक कौटुंबिक सणच जणू गगनाला भिडलेली. आजच्याच दिवशी एवढंच मागतो आशीर्वाद, सदैव राहो आरोग्य, आनंद आणि प्रसन्न मन स्वस्थ. सर्वांनी प्रेम, मैत्री आणि सन्मान लाभो, जसा आबांनी दाखवला आहे आदर्श, जसा प्रत्येक पाऊल जाऊ. पुन्हा एकदा आमचे वडील म्हणजे आप्पा यांना व आमचे दोन चुलते आबा आणि नाना आणि आमच्या दोन प्रेमळ आत्ती यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday Aba. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Nana, Appa, Aba, Atti, Atti. Happy birthday to you.
Happy birthday to you. जोरदार टाळ्या.